हिंगोणा या गावाजवळून सातपुड्याच्या कुशीत असलेल्या काळाडोह येथून एक अडोतीस वर्षीय तरुणी बेपत्ता झाली आहे. सदर विवाहित तरुणी आपल्या घरात कोणाला काही न सांगता कुठेतरी गेली आणि बेपत्ता झाली. या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur पोलीस ठाण्यात दिनांक बावीस september रोजी sakali दहा वाजून दहा मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. सातपुड्याच्या कुशीत काळाडोह हा आदिवासी पाडा आहे. हिंगोणा शिवारात हा काळाडोह पाडा असून येथील रहिवासी लालबाई साईराम बारेला वय अडतीस वर्ष ही विवाहित तरुणी आपल्या घरात कोणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. या अडोतीस वर्षीय विवाहित तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अडोतीस वर्षीय विवाहित तरुणी कुठेच मिळून न आल्याने faijpur पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विकास सोनवणे, पोलीस हवालदार देवेंद्र पाटील करीत आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.